शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 जून पर्यंत तुम्ही शेतं तयार करून घ्या, कारण की राज्यामध्ये 7 जून, 8, 9, 10च्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, जर 7, 8, 10 जून पर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा, 12 जून पर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताची कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये 13 JUN To 18 JUN राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 13 जून पासून ते 18 जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, संगमनेर तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि परत एक सांगतो की जे उजनी धरण आहे, म्हणजे ह्या पावसामध्ये 7 ते 8 TMC पाणी आलं होतं, तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाणी येणार आहे. कशामुळं की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, जुन्नर तिकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार आहे. इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं, म्हणून हे सांगू इच्छितो. आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 13 JUN To 17 जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, पारगोळा, तसेच बुलढाणा जिल्हा, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात 13 जून पासून ते 18 जून पर्यंत खूप पाऊस पडणार आहे. तुम्ही काय करा, शेतीचे कामे करून घ्या. यंदा योगायोग इतका चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. त्याच्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही, कारण की या पावसातच आतापर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो जवळपास 350 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आणि याच्यानंतर 7-8 जूनला देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 13 ते 17 देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणून राज्यामध्ये पेरणीसाठी असं पोषक वातावरण आहे. जमिनीमध्ये पीक खूप ओलं आहे, पेरलं तरी उगवू शकतं. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी पेरताना स्वतःचा निर्णय घ्या, पेरायचं तर पेरू शकता. निर्णय घेत असताना शेतकऱ्याला कळतं पेरायचं की नाही, इतकी ओल असले तर कधी पेरलं तर उगवतं, म्हणून हे शेतकऱ्याला सगळ्याला माहीत असतं. म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःचा निर्णय घ्या. पण राज्यात सांगू इच्छितो आता म्हणजे हे 2 जून ते 6 जून पर्यंत काल बरंच मला शेतकऱ्याचे फोन आले की सर पाऊस सुरू झाला. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, पाऊस एकदम बंद होणार नाही. ज्यावेळेस खंड पडतो त्यावेळेस एकदम महाराष्ट्रात कुठंच असा पाऊस पडलेला दिसत नाही. म्हणजे सांगायचं झालं तर हे खंड पडलेला नाही, काही नाही. स्थान म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो. आज देखील तुम्ही पाहू शकता, म्हणजे धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी तुरळक अशा 10
तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. त्यांनी आता हवामानाबद्दलचा हा अंदाज दिलेला आहे. त्याचबरोबर हवामान विभागाकडनं जो दीर्घकालीन अंदाज येतोय तो अंदाज देखील सध्या प्रसिद्ध झालाय, त्याबद्दल देखील माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा म्हणालेले आहेत की मध्य आणि दक्षिण भारतात सामान्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. वायव्य भारतात सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडू शकतो. अर्थ सायन्स मंत्रालयाचे सचिव एम रामचंद्रन हे म्हणालेले आहेत की चालू हंगामात मान्सूनच्या मुख्य क्षेत्रात सामान्यपेक्षा जास्त दीर्घ कालावधीच्या सरासरी 106% पाऊस जास्त पडण्याची अपेक्षा आहे. आजपासून भारत फोरकास्ट सिस्टीमचा वापर केला जातोय असं देखील त्यांनी सांगितलं. मान्सूनचा मुख्य क्षेत्रात मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, ओडिसा आणि लगतच्या प्रदेशांचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. बहुतेक पाऊस नैऋत्य मान्सून दरम्यान पडणार आहे आणि हा प्रदेश शेतीसाठी मान्सूनच्या पावसावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतो. मंडळी, दीर्घ कालावधीमध्ये सरासरी अंदाज कसा बांधला जातो आणि याचा अर्थ असा होतोय की IMDने 1971 ते 2020 या कालावधीच्या आधारे नैऋत्य मान्सूनसाठी दीर्घकालीन सरासरी LPA 87 ही निश्चित केलेला आहे. जर वर्षभरात 87 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत असेल सामान्यपेक्षा जास्त मानला जातो. जर तो कमी असेल तर कमकुवत मान्सून मानला जातो. भारत फोरकास्ट सिस्टीम काय आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भारत सरकारने आज प्रगत भारत फोरकास्ट सिस्टीम BFS launch केलेला आहे. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी देशाला सुपूर्द ते केलं आहे. ही प्रणाली पंचायत पातळीपर्यंत आपत्ती व्यवस्थापन, शेती, पाणी व्यवस्थापन आणि सार्वजनिक सुरक्षेत मदत करत असते. BFL प्रणाली पूर्वीपेक्षा अधिक अचूक मिनिट टू मिनिट हवामान माहिती प्रदान करते. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान आणि हवामानशास्त्र संस्थेने IITMने ही तयार केलेली आहे. BFS प्रणाली 6 किलोमीटरच्या रेझोल्युशनवरती हवामानाचा अंदाज लावत आहे, जी जगातील सर्वोत्तम सिस्टीमपैकी एक आहे. यामुळे पाऊस, वादळ इत्यादी हवामानाशी संबंधित लहान घटना देखील पूर्वीपेक्षा अधिक अचूकपणे शोधता येतात. अर्थ सायन्स मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन म्हणालेले आहेत की आता हवामान अंदाज पूर्वीपेक्षा अधिक स्थानिक आणि अचूक असणार आहे.
त्यांनी सांगितलेलं आहे की पूर्वी प्रत्युष हा सुपर कॉम्प्युटर वापरला जात होता, परंतु आता नवीन सुपर कॉम्प्युटर अर्का हा वापरला जातोय. प्रत्युषला हवामान मॉडेल चालवण्यासाठी पूर्वी 10 तास लागत होते, तर अर्का हे काम फक्त 4 तासात पूर्ण करताय. ही प्रणाली 40 डॉपलर रडारमधनं डेटा घेते आणि भविष्यात ती 100 रडारपर्यंत वाढवली जाईल. यामुळे 2 तास स्थानिक अंदाज शक्य होणार आहे. केरळमध्ये मान्सून नियोजित वेळेच्या 8 दिवस आधी पोहोचलेला आहे. 24 मे रोजी मान्सून केरळमध्ये पोहोचला, ते त्याच्या नियोजित वेळेच्या 8 दिवस आधी पोहोचलेला आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार 16 वर्षात पहिल्यांदाच मान्सून इतक्या लवकर दाखल झालेला आहे. 2009 मध्ये मान्सून 9 दिवस आधी दाखल झाला होता, तर गेल्या वर्षी मान्सून 30 मे रोजी हा केरळामध्ये दाखल झाला होता. साधारणपणे मान्सून 1 जून रोजी केरळमध्ये पोहोचतो आणि 8 जुलैपर्यंत संपूर्ण देशाचा भाग व्यापतो. 17 सप्टेंबरच्या सुमारास तो माघार घेऊ लागतो आणि 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्णपणे परत जातो. हवामानशास्त्रांच्या आणि शास्त्रज्ञांच्या मते मान्सूनच्या प्रारंभाच्या तारखेला आणि हंगामातील एकूण पावसाचा कोणताही संबंध नाही. ते लवकर किंवा उशिरा आले याचा अर्थ असा नाही की ते देशाच्या इतर भागांना त्याच पद्धतीने व्यापेल. मंडळी, 1972 मध्ये मान्सून केरळमध्ये उशिरा पोहोचला. MIDच्या आकडेवारीनुसार गेल्या 150 वर्षात केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाच्या तारखा खूप वेगळ्या वेगळ्या आहेत. 1918 मध्ये मान्सून पहिल्यांदा 11 मे रोजी केरळमध्ये पोहोचलेला होता, तर 1972 मध्ये तो सर्वात शेवटी 18 जून रोजी केरळमध्ये पोहोचला होता. या वर्षीच्या मान्सूनमध्ये एल निनोचा शक्यता ही मुळात नाहीच आहे. हवामान विभागाने एप्रिलमध्ये म्हटलं होतं की 2025च्या मान्सून हंगामात एल निनो असण्याची शक्यता नाही. याचा अर्थ यावर्षी सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडेल. कमी पाऊस पडण्याची शक्यता जवळजवळ नाहीच आहे. 2023 मध्ये एल निनो सक्रिय होता, ज्यामुळे मान्सून हंगामात सामान्यपेक्षा 6% पाऊस कमी झालेला होता. हवामानाचे दोन प्रकार आहेत, एल निनो आणि ला निनो. एल निनो यामध्ये समुद्राचे तापमान 3 ते 4 अंशांनी वाढते. त्याचा परिणाम 10 वर्षातून दोनदा जाणवतो. त्याच्या प्रभावामुळे जास्त पाऊस असलेल्या भागात कमी पाऊस पडतो आणि कमी पाऊस असलेल्या भागात जास्त पाऊस पडतो. ला निना यामध्ये समुद्राचे पाणी वेगाने थंड होतं, त्याचा जगभरातील हवामानावर परिणाम होतो. आकाश ढगाळ होतं आणि मुसळधार पाऊस हा बरसत असतो. यावर्षी मान्सून लवकर का आला? यावेळी भारतात मान्सून लवकर येण्याचं मुख्य कारण म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वाढलेली आर्द्रता.
समुद्राचे तापमान सामान्यापेक्षा जास्त राहिलं, त्यामुळे मान्सूनचे वारे अधिक सक्रिय झाले. पश्चिमेकडील वारे आणि चक्रीवादळांच्या हालचालीमुळे मान्सून पुढे जाण्यास मदत झाली. याशिवाय हवामान बदल हे हवामानाच्या पद्धतीमधले प्रमुख बदल आहेत आणि ते प्रमुख कारण देखील बनत चाललेले आहेत. मान्सूनचं लवकर आगमन म्हणजे लवकर संपणं असा प्रकार होतो का? तर मान्सून लवकर आला म्हणजे तो लवकर संपेल असं नाही. ते अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील समुद्राचं तापमान, हवेचा दाब आणि जागतिक हवामान पद्धती यासारख्या अनेक जटिल हवामान संबंधित प्रक्रियांवरती ते अवलंबून असतात. त्यामुळे जर मान्सून वेळेपूर्वी आला पण त्याचा वेग चांगला राहिला तर तो संपूर्ण देशात सामान्य किंवा चांगला पाऊस देऊन जातो. परंतु जर मान्सून लवकर आला आणि मंदावला किंवा कमकुवत झाला तर एकूणच कमी पाऊस पडू शकतो. अधिकाधिक मान्सून उशिरा येतो परंतु बराच काळ टिकतो आणि चांगला पाऊस देऊन जातो. मंडळी, हवामानाशी संबंधित ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा.